अ, तुम्हा सगळ्यांचं अ, स्वागत ट्रू मेडोज आमच्या अ, महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या लॉन्चला. आम्ही हा प्रकल्प कोंढवा पुण्यामध्ये डेव्हलप करतो आहे. हा प्रकल्प पावणे तीन एकर लँडवर डेव्हलप होतो आहे, ज्याच्यामध्ये थीम आहे दुबई इन्स्पायर्ड लिव्हिंगची, की ज्यामध्ये अ, दुबईमध्ये जे सगळं आज एक चांगलं लिव्हिंग एन्व्हायरमेंट क्रिएट झालं आहे, ते आपण पुण्यामध्ये पुण्यातल्या कस्टमर्ससाठी कसं रिक्रिएट करू शकतो, या एका आमच्या ध्येयाने आम्ही हा प्रोजेक्ट लॉन्च केला आहे, अ, ज्यामध्ये चार टॉवर्स आहे आणि तीनशे पस्तीस टोटल अपार्टमेंट्स आहे, two and three bedroom apartments. आणि या प्रोजेक्टमध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा कस्टमरसाठी आहे. क्लब हाऊस, मल्टिपल गार्डन्स, वेगवेगळ्या पद्धतीचे गार्डन्स, सर्व एज ग्रुपसाठी, मुलां लहान मुलांपासून आपल्या सिनियर सिटीजन्सपर्यंत आणि प्रत्येक अपार्टमेंट हे स्मार्ट होम अपार्टमेंट आहे.